पप्पा माझं ऐका ना, मी काय बोलते ते.
हा बोल ना.
आज मला लई सारी शॉपिंग करून द्यायची बर का.
का रे बाळा?
माझ्या मैत्रीचं ना दोन चार दिवसांनी लग्न आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी लई सारी शॉपिंग केली, पण माझ्याकडे एक पण चांगली साडी नाहीये.
अरे पण मैत्रिणीने शॉपिंग केली, तू तर म्हणली मला फक्त एकच साडी पाहिजे.
नाही नाही, मी एक साडी नाही घेणार, मी पाच सहा साड्या घेणार आहे, आताच सांगते मी.
हा
आणि मला सगळं घेऊन द्यायचं बर का.
बर, हो हो घेऊन देतो बाळा तुला. हे बघ, जे काय घ्यायचंय का नाही ते तू घे, पण कसं माहितीये का, थोडस विचार करून.
हा, मी सगळं विचार करूनच करते, कारण की माझ्या मैत्रिणी खूप सारी शॉपिंग केली आहे.
हा हा चालेल चालेल.
पप्पा आज मी लय हॅपी आहे, माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा दिवस आनंदाचा हा आहे.
आता तू हॅप्पी असणारच ना, कारण का माहितीये का, तुझ्या मनासारखी आज खरेदी होणार. पण तू तू एक काम कर ना, आतमध्ये जा आणि बघ तुला कुठली आवडती ती साडी पहा.
हो हो हा, मी लय भारी भारी साड्या काढते.
हा हा मी दोन मिनिटात आलो बाळा, जा आतमध्ये बघ.
हा ठीक आहे, चालते.
हा हा पहा.
हा
हॅलो, हा ना ना
ऐका ना, ही साडी ना बाजूला काढून ठेवा.
हा चालेल की. ही आवडली का तुम्हाला?
हो मला आवडली, पण
हा चालेल. ही पण छान आहे बघा, मस्त आहे. आवडते का बघा.
पप्पा अजून आले का नाही? हा मी बघते, मी आलेच बर का दोन मिनिट.
हो चालेल.
हा भाऊच बोलतोय. नाही आठवणीच नाही हो काय, त्या जरा अं, तुमच्याकडे काम होतं माझं. अहो कसं झालंय, आमच्या आयुष्याला जराशी साडी घ्यायची होती, तिनं सकाळपासूनच माझ्या पुढे हट्ट लावला. आता एकुलतं एक लेकरू नाही तरी कसं म्हणणार हो. म्हणलं होतं शे जवळशे पाचशे रुपये तेवढ्यात काहीतरी होईल, पण तिच्या मैत्रिणीनं लय खूप साड्या घेतल्या ते, आणि तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे, मग आता लग्नात घालायला मुलीला काय चांगली साडी नको का? त्यासाठी दोन हजार रुपये मा- माझ्या फोनवर पाठवा. नाही अहो, काम लागलं तुमचे, तुम्हाला दोन हजार रुपये देईन, पण आता लेकरासाठी मला अं, लागायच्या ते. अहो लय गुणी लेकरू आहे माझं, म्हणून तर लेकरासाठीच करायचंय. हा नाही तिला दुकानात आतमध्ये पाठवलं, मी दुकानाच्या बाहेरूनच फोन केलाय. हा देव द्या तेवढं पाठवून. हो तुम तुमचं लय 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 आभार होतील हो माझ्यावरती. हा लय उपकार होतील. बर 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 बर. हा पा- पा- पाठवा तेवढं लवकर. हो हो हो. हा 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 मुलगी आतमध्ये गेली, जातो मी. हा हा ठेवा ठेवा.
ही साडी बाजूला काढली ना, ह्याची प्राइस किती आहे?
हा. त्याची एक एक हजार रुपये आहे प्राइस. त्याला प्रत्येक कुठलीही घ्या, वीस टक्के डिस्काउंट.
हजार. हा का?
हा.
अ, ठीक आहे. ऐका ना, अं, ना एक आहे ना छत्तीस नंबरचा आहे ना एक चांगला मस्त शर्ट दाखवा.
हा.
ह्याची प्राइस काय आहे? दोन हजार का? हा खूप भारी दिसतोय, मग हाच पॅक करा तुम्ही. हो ठीक आहे, हा शर्ट पॅक करा. आणि अं, हे.
ए ए पोरी, अगं काय काय घ्या लागली? तुला साड्या बघायला सांगितल्या आणि शर्ट कोणासाठी काढते?
अहो पप्पा, तुम्हाला काय करायचंय?
हा, मला काय करायचं आता? तू तुला आणले खरेदीला, तुझे तू कर खरेदी, काय करायचं ते.
हे पॅक. हो मी तर करणारच आहे खरेदी.
झालं का? साडी वगैरे काय बघितली का?
हा बघितली ना.
हम्म
हा बघ, चला.
झाले ना?
हो.
चल.
किती बिल झाले?
हे तीन हजार रुपये बिल झाले.
हा का?
हा, ते तुमचं डिस्काउंट कमी करून चोवीसशे रुपये झाले, दोन हजार चारशे रुपये.
ऐका ना, मग ही साडी कॅन्सल करा.
बोला की. साडी कॅन्सल करून दोन हजार रुपये होते, त्यातनं तुमचा डिस्काउंट कमी करून सोळाशे रुपये होते.
हे घ्या.
ठीक आहे, चालतंय.
ए ए ए पोरी, साडी कॅन्सल करून मग ते ड्रेस कशाला घेतला का? तुला साडी घ्यायसाठी तरी इथं आलोय ना आपण. हा, आणि साडी कॅन्सल करा. नको नको, ते बाकीचं काय नको. तुला साडी घ्यायची होती ना, साडीत अजून एक घे वाटल्यास, घे अजून एक.
अहो अहो पप्पा, मुळात तर मला साडी घ्यायचीच नव्हती.
साडी घ्यायची नव्हती मग इकडे कशाला आणलं मला दुकानात?
मी बघते ना की तुमच्या अंगावर फाटलेलं शर्ट, तुम्ही रानात जाता त्यावेळेस मला खूप वाईट वाटतं माहितीये का? मी जर तुम्हाला सांगितलं असतं ना की पप्पा तुम्हाला कपडे घ्यायचेत म्हणून, तुम्ही माझ्यासोबत कधी आलाच नसता. पण त्यावेळेस मी एक निर्णय घेतला की तुम्हाला दुकानात घेऊनच येते म्हणून.
म्हणजे मैत्रिणीचं निमित्त करून मला कपडे घ्यायसाठी दुकानात आली होय. हा, मी तर म्हणलं तुला साडी घ्यायची म्हणून मी किती लगबगीनं तुझ्या बरोबर आलो. म्हणलं लेकराला एखादी चांगली साडी घ्यायची, मैत्रिणीचं लग्न आहे, लग्नात घालून मिरवल माझं बाळ.
अहो पप्पा, जसे मी आता मला जसं कळायला लागलंय ना की मला अजून आठवत नाही की तुम्ही स्वतःसाठी एखादा कपडा घेतला असेल म्हणून. आज मी जर ह्या बॉट मी काही बोलले ना की पप्पा मला ती साडी घ्यायची, पप्पा मला तो ड्रेस घ्यायचा, लगेच बाळा लगेच तू घे, मी हेच शब्द ऐकत आले. पण माझे कुठेतरी माझ्या मनाला वाटलं की पप्पाला मी एखादा ड्रेस घेऊनच द्यावा म्हणून मी इथं आले पप्पा तुम्हाला घेऊन.
नाही, होय. पप्पासाठी घ्यायला होय.
आणि पप्पा, तुम्हाला हा शर्ट खूप भारी दिसल.
तुमचं वडिलांवरचं प्रेम बघून मी तुम्हाला आणखी दहा टक्के डिस्काउंट जादा देतो, फक्त तुमच्यासाठी म्हणून.
ठीक आहे, thank you.
You welcome. या परत कपडे न्यायला.
हो हो नक्की. चला पप्पा, नाराज काय तुम्ही आता? हॅपी व्हा. चला.